मी Dr. Meghashree Girish Deshmukh, शुश्रूषा हॉस्पिटल, ICSI टेस्ट बेबी सेंटर, चिखलवाडी कॉर्नर, नांदेड इथून. आम्ही इथे आता भ्रूण पाचव्या दिवशी ज्याला ब्लास्टोसिस्ट म्हणतात ते गोठवतो आहे, त्याला एम्ब्रिओ फ्रीजिंग म्हणतात. तर ब्लास्टोसिस्ट केव्हा बनतं? जेव्हा बाळ पूर्णपणे 5 दिवस वाढतं. नॉर्मली आपली प्रेग्नन्सी राहताना पण पाचव्या दिवशीच बाळ प्रत्यारोपण होतं. तर पाचव्या दिवशीच्या बाळामध्ये 50% सक्सेस असतो बाळ चिटकण्याचे. तर त्याचा मेन पार्ट कोणाचा असतो? त्याच्यात पुरुषांच्या शुक्राणूचा मेन पार्ट असतो. तिसऱ्या दिवशीनंतर जनरली जे बाळ वाढत नाहीत ते पुरुषांच्या शुक्राणूमुळे असतात 50% वेळेला. पण मॅक्झिमम वेळेला जेव्हा ब्लास्टोसिस्ट बनतं, याचा अर्थ आपण असा एक समजतो की शुक्राणू चांगले असू शकतात, म्हणून हे पूर्ण ब्लास्टोसिस्ट किंवा पाचव्या दिवशीपर्यंत वाढलं आहे. तर या प्रक्रियेत पूर्ण 14 मिनटं जातात आणि मग एका वेगळ्या मीडियामध्ये आम्ही ते बाळ गोठवतो आणि ठेवतो आणि पुढे जेव्हा बाळ टाकायचं असेल त्याला थिजवतो. तर जेवढे पेशंट तिसऱ्या दिवशीचं बाळ टाकल्यावर फेल होतात, त्यांचे बाळ जास्त उरले असतील तर आम्ही पाचव्या दिवशीपर्यंत वाढवतो आणि मग टाकतो, जेणेकरून की 50% प्रेग्नन्सी आली. धन्यवाद.